नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. 3 जून ते 8 जून म्हणजेच जून महिन्याचा पहिला आठवडा. या आठवड्यात राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तापमानाचा पारा देखील या आठवड्यात राहणार आहे, परंतु काही भागांमध्ये खूप जबरदस्त पावसाची शक्यता आहे. जून महिन्यातील पहिले 15 दिवस वादळी पावसाचे आहे. खूप जबरदस्त वादळी पाऊस होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा देखील अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, 3 जून ते 8 जून राज्यात कोणत्या तारखेला कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये कोणत्या तारखेला पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर कोणत्या भागांना रेड अलर्ट असणार आहे, कोणत्या भागांमध्ये सर्वदूर असा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सध्याच्या स्थितीला राज्यात उन्हाचा चटका जो आहे तो कायम असल्याने मागील 48 तासामध्ये विदर्भात अनेक ठिकाणी उष्णतेची तीव्र लाट बघायला मिळाली. ब्रह्मपुरी येथे राज्यातील यंदाच्या हंगामातील उच्चांकी तापमान 47.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आत्तापर्यंतच्या उच्चांकी 48.3 अंश तापमानाची नोंद झाली होती. नागपूर, वर्धा, अमरावती येथे तापमानात 45 अंशापार पोहोचले, तर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या भागांमध्ये अनेक ठिकाणी तापमान 44 तर काही भागामध्ये 44 अंशापेक्षा जास्त तापमान बघायला मिळाले. पश्चिमेकडील वारे आणि अरबी समुद्रावरील बाष्पामुळे ढगाळ हवामान झाल्याने काही भागामध्ये पावसाची शक्यता होती. तर आता पुन्हा जे काही ढगाळ हवामान मागील 3-4 दिवसामध्ये झाले होते ते पुन्हा आता निवळू लागले आहे. परंतु पुन्हा जून महिन्याच्या 2 तारखेपासून पावसाचा जोर वाढणार आहे. 3 तारखेपासून आणखी जोर वाढणार आहे. काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर काही भागामध्ये खूप जबरदस्त वादळी पावसाचा अलर्ट आहे. 3 जूनला आपण स्क्रीनवर बघू शकता, दुपारनंतर मुख्यत्वे करून पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होईल. सकाळच्या वेळी उन्हाचा चटका पुन्हा कायम राहण्याची शक्यता आहे. दुपारनंतर वातावरणात बदल होईल, ढगाळ वातावरण निर्माण होईल आणि मुख्यत्वे करून आपण स्क्रीनवर बघू शकता नाशिकचा दक्षिण परिसर तसेच नगर जिल्हा, त्याचबरोबर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण दुपारी आणि दुपारनंतर निर्माण होईल. संध्याकाळपर्यंत या पट्ट्यामध्ये वादळी वाऱ्यासह, विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल, परंतु या पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत आणखीन पश्चिमेकडे पूर्वेकडे सरकेल, म्हणजे इतर भागाकडे, मराठवाडा, विदर्भ इकडे सरकेल. त्यामुळे मित्रांनो इतर जिल्ह्यामध्ये देखील 3 जूनला पावसाचा अंदाज आहे. 3 जूनला छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. वादळी वारे, विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट या पावसामध्ये बघायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त हेच पावसाचे वातावरण आहे. संध्याकाळपर्यंत नागपूर विभागामध्ये काही ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर वगैरे या परिसरात देखील काही काही भागामध्ये रात्रीपर्यंत पावसाचा अंदाज आहे. परंतु नागपूर विभागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी रात्रीपर्यंत पावसाची शक्यता आहे. नाशिकचा दक्षिण परिसर ते कोल्हापूरपर्यंत या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. या दरम्यान उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण एकदम नाशिक लगतचा जो काही भाग आहे, जळगावचा, धुळेचा, मालेगाव वगैरे या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता या दरम्यान असणार आहे. 4 जूनला सकाळपासूनच काही भागामध्ये पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर दुपारपर्यंत हे वातावरण कमी होईल, परंतु दुपारनंतर पुन्हा पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारनंतर नाशिकच्या दक्षिण भागापासून तर पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच दक्षिण कोकण या नाशिक आसपासचा परिसर, तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, दक्षिण कोकण या पूर्ण परिसरामध्ये वादळी पावसाचे वातावरण निर्माण होईल. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह या परिसरामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, अहमदनगर तसेच कोकण विभाग संपूर्ण आणि पुणे विभाग संपूर्ण हेच वातावरण रात्रीपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे मराठवाड्यात देखील बऱ्याच भागामध्ये हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार वादळी पावसाची शक्यता या दरम्यान असणार आहे. या व्यतिरिक्त या दरम्यान मित्रांनो नागपूर विभागामध्ये देखील पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये देखील काही भागांना अलर्ट असणार आहे. मराठवाड्यात नांदेड, लातूर, धाराशिव दक्षिण परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. इतरत्र छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. 6 जूनला देखील मित्रांनो सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील, विखुरलेल्या स्वरूपात राहील. नाशिक, अहमदनगर तसेच मराठवाडा, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तसेच अमरावती विभाग संपूर्ण राज्यामध्ये सकाळपासूनच विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस देखील या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. दुपारपर्यंत हे वातावरण हळूहळू कमी होईल, परंतु ढगाळ वातावरण काही भागामध्ये कायम राहील. दुपारनंतर पुन्हा पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. 5 जूनला दुपारनंतर खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर काही भागांना रेड अलर्ट देखील असणार आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता नाशिकचा आसपासचा परिसर, संपूर्ण नगर जिल्हा, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस 5 जूनला आपल्याला बघायला मिळेल.
पुणे विभागामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्वत्र पावसाची शक्यता आहे. सर्वदूर असे या पट्ट्यामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. मध्यम तर काही भागामध्ये जोरदार विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. या परिसराला अलर्ट असणार आहे, ऑरेंज अलर्ट असणार आहे. बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस, सर्वदूर असे जोरदार पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये आपल्याला 5 जूनला बघायला मिळत आहे. 5 जूनला पावसाचा जोर जास्त राहणार आहे. रात्री मध्यरात्री देखील जोरदार पावसाचा अलर्ट आहे. या दरम्यान मित्रांनो हेच वातावरण पूर्वेकडे सरकेल. मराठवाड्यात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या दरम्यान बघायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. फक्त काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता, परंतु मराठवाड्यात सर्व जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा 5 जूनला आहे. त्यानंतर रात्री मध्यरात्री देखील मराठवाड्यात पावसाचा जोर कायम राहील. तसेच नागपूर विभागामध्ये रात्री मध्यरात्री काही काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये बुलढाणा, अकोला या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता रात्रीपर्यंत आहे. जून महिन्याचे पहिले 10 दिवस वादळी पावसाचा आहे, वादळी पावसाचे आहे. बऱ्याच जिल्ह्यांना वादळी पावसाचा अलर्ट आहे. 6 जूनला देखील मित्रांनो राज्यात जोरदार पावसाचा अलर्ट आहे. नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव, नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये थोडंसं प्रमाण कमी राहील. विखुरलेल्या स्वरूपात किंवा ठिकठिकाणी पावसाची शक्यता राहील. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर 6 जूनला सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. तसेच नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये निर्माण होताना बघायला मिळत आहे. दक्षिण कोकण, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व भागामध्ये हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस 6 जूनला देखील होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील रात्री मध्यरात्रीपर्यंत हेच वातावरण सरकेल, त्यामुळे मराठवाड्यात देखील ठिकठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये या दरम्यान तुरळक ठिकाणी पावसाचा जोर राहील. उष्णता कायम राहील. ते तापमानात नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी तापमान 40 अंशाच्या पुढे राहील. 7 जूनला देखील मित्रांनो नाशिक विभाग, पुणे विभाग या परिसरामध्ये जोर कायम राहील. म्हणजे 3 जूनपासून तर 8 जूनपर्यंत नाशिक विभाग, नाशिक विभागाचा दक्षिण भाग, नाशिक आणि नगर हे 2 जिल्हे उत्तर महाराष्ट्रामध्ये तुरळक राहील. तसेच पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर संपूर्ण कोकण विभाग मुख्यत्वे करून दक्षिण कोकण सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. 8 जूनला देखील मित्रांनो पावसाचा जोर कायम राहणार आहे. संपूर्ण मराठवाडा, पुणे विभाग, नाशिक विभाग सर्वत्र पावसाचा जोर वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील काही भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. नाशिक लगतचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.